घरगुती चटणी करायची, नोकरी व्यवसायातून वेळ नाही, मग स्वाद मसालेमध्ये या. चवीला चटणी कशी हवी ते सांगा. निवडक मसाले भाजून, कांदा शिजवून बारीक अशी चटणी करून देणार, तेही तुमच्या नजरेसमोर. वा, आत्ता तुमच्या जेवणाला चव येणार. प्रत्येक गृहिणी अभिमानाने स्वाद मसालेचंच नाव घेणार. आमचा पत्ता स्वाद मसाले, गेस्ट हाऊस शेजारी, पलूस, साळशिंगे रोड, महात्मा विद्यालय शेजारी, विटा. संपर्क नव्याण्णव सहाशे पंचवीस दोनशे पंधरा, अठ्ठ्याऐंशी पाचशे अठ्ठावन्न शून्य एक्क्याऐंशी बासष्ट.
नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात सेव्हन स्टार न्यूज.
आटपाडी माण तालुका आणि परिसरावर वरुण राजाची कृपादृष्टी व्हावी यासाठी प्रभू श्रीराम यांच्याकडे साकडे घालण्यासाठी आटपाडीचे गोरख अनुसे हे सायकलवरून अयोध्येला रवाना झाले आहेत. आटपाडी माण तालुका आणि परिसरावर वरुण राजाची कृपादृष्टी होऊन या भागातील लोक सुखी व समृद्धी व्हावे यासाठी उद्दिष्ट मनामध्ये घेऊन प्रभू श्रीराम यांच्याकडे धावा केला आहे. त्यांनी अनुसे यांचे या प्रवासामध्ये ठिकठिकाणी स्वागत करण्यात आले. याबाबत काय म्हणाले अनुसे, पाहूया.
जय श्रीराम. मी गोरख अनुसे, राहणार अनुशेमाळा, तालुका आटपाडी, जिल्हा सांगली. मी आटपाडीहून अयोध्येसाठी चौदा मार्च रोजी रवाना झालो आहे आणि आता चौदा दिवस झालेले आहेत आणि मी नागपूरच्या जवळपास आहे आणि इथून अयोध्या तीनशे ते साडेतीनशे किलोमीटरवर आहे आणि मी आता एक चार पाच सहा दिवसात अयोध्येमध्ये दाखल होणार आहे. तत्पूर्वी मला आटपाडीकर जनतेचे आभार मानायचे आहेत आणि माझ्या प्रवासाचं कारण तुम्हाला सांगायचं आहे. कारण असं आहे की वनवासाच्या काळामध्ये राम, सीता, लक्ष्मण हे शुक्राचार्य येथे वास्तव्यास होते. आमच्या इथे एक पर्वत आहे छोटासा आणि त्या शुक्राचार्यच्या डोंगरावर त्यांचं वास्तव्य होतं आणि भोजन भोजन करीत असताना पाऊस आला आणि सीतामाईचे थोडे हाल झाले. हे लक्ष्मणाला सहन झालं नाही आणि त्यांना खूप राग आला. त्यांनी आकाशाच्या दिशेने एक बाण मारला आणि तेव्हापासून आमच्या माणदेशाचा पाऊस गायब झालेला आहे थोडक्यात. आणि तो पाऊस आम्हाला परत मिळावा ह्यासाठी मी प्रभुरामचरणी, सीतेचरणी आणि लक्ष्मणचरणी साकडं घालण्यासाठी, त्यांना विनवणी करण्यासाठी आणि त्यांचा हा दिलेला शाप परत घेण्यासाठी, आम्हाला उशाप देण्यासाठी मी अयोध्येसाठी अयोध्येच्या दिशेने रवाना झालो आहे. तर ह्या माझ्या प्रवासाला माझ्या आटपाडीकर जनता, माझा अनुशेमाळा येथील जनता, माझा माणदेश या सर्वांचे सहकार्य लाभलं. त्यामध्ये अध्यक्ष ऋषिकेश भाऊ देशमुख यांनी ही सायकल मला नवीन गिफ्ट दिलेले आहे. आणि जल फाउंडेशनचे जॅग्वार सिटी येथे एक बक्षीस वितरणाचा कार्यक्रम होता. त्यावेळी माननीय अमरसिंह बापू देशमुख, खासदार संजय काका पाटील, अभिनेते मिलिंद गुणाजी, अभिनेत्री पूजा सावंत हे उपस्थित होते. त्या मंचावर माझा असा भव्य असा सत्कार करण्यात आला आणि मला आर्थिक मदत देण्यात आली. चौदा मार्च रोजी पडीत आल्यानंतर मला आर्थिक मदत झाली, माझा जागोजाग सत्कार करण्यात आला.
Ramesh Jadhav, seven star news, Vita.